नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील वर्गीकरण, त्याच्यामधील गटात न बसणारी संख्या ओळखा हा घटक आणि त्यावरील व्यवसाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. बघा, वर्गीकरणाच्या या प्रश्न प्रकारामध्ये चार संख्या दिलेल्या असतात आणि त्यातील तीन संख्या त्यांच्या साम्यामुळे, म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये समानता असते म्हणून मग तीन संख्या एका गटामध्ये मोडतात आणि एक संख्या शोधायची असते, म्हणजे वेगळी संख्या आपल्याला शोधायची असते. मग आता या संख्यांमध्ये समविषम संख्या असू शकतात, क्रमवार संख्या, मूळ संख्या किंवा एखाद्या संख्या, एखाद्या पाढ्यातील संख्या किंवा एखाद्या विशिष्ट संख्येने भाग जाणाऱ्या संख्या अशा अनेक प्रकारे एका गटात येऊ शकतात. आता या गटात न बसणारी संख्या सर्व विद्यार्थ्यांना शोधायची असते. हे प्रश्न सोडविण्यासाठी संख्याज्ञान महत्त्वाचे आहे. चला तर मग आपण व्यवसायाला सुरुवात करूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न दिलाय, खालील संख्या संचामधील गटात न बसणारी संख्या ओळखा. 112, 400, 104 आणि 202. आता बघा, आपण या संख्येकडे जर नीट पाहिलं तर बघा यांची आपण बेरीज करूया, 1 अधिक 1 अधिक 2, म्हणजे बघा या सगळ्या संख्यांची जर आपण बेरीज केली तर बेरीज किती येते, 4 येते. बघा 1 आणि 1 2, 2 आणि 2 4 येते. 4 अधिक 0 अधिक 0 बरोबर यांची बेरीज पण किती येते, 4 येते. आता बघा 1 अधिक 0 1 अधिक 4 किती येते बेरीज यांची, 5 येते. 2 अधिक 0 अधिक 2 बरोबर यांची बेरीज किती येते, 4 येते. मग बघा इथे पण 4 बेरीज, इथे पण 4 बेरीज आणि इथे पण 4 बेरीज, मग इथे मात्र बेरीज 5 आहे, म्हणून इथे गटात न बसणारी संख्या आहे पर्याय क्रमांक 3 104. दुसरा प्रश्न बघा, 55, 166, 132, 1111. आता या दोन संख्यांवरून आपल्याला लगेच कळतं की या संख्यांना 11ने भाग जातो. मग आता बघा इथे 11 पाची 55, वजाबाकी केली, बाकी आली 0, म्हणजे पूर्ण भाग गेलेला आहे. आता इथे बघा 11च्या पाड्यामध्ये 16 नाही आहेत, मग त्याच्यापेक्षा लहान संख्या आहे 11 एके 11, 16मधून 11 गेले, बाकी आली 5, वरून हा 6 आपण खाली घेतला. 11च्या पाड्यामध्ये 56 नाही आहेत, मग त्याच्यापेक्षा लहान संख्या आहे 11 पाची 55, वजाबाकी केली, बाकी आली 1, इथे भाग गेलेला नाही आहे. आता इथे बघा 11च्या पाड्यामध्ये 13 नाही आहेत, मग त्याच्यापेक्षा लहान संख्या 11 एके 11, 13मधून 11 गेले, बाकी आली 2 आणि हा वरून 2 आपण खाली घेतला. 11च्या पाड्यामध्ये 22 आहेत, 11 दुणे 22, वजाबाकी आली 0, म्हणजे पूर्ण भाग गेलेला आहे. इथे पण बघा 11 एके 11, वजाबाकी आली 0, वरून 21 आपण एकच संख्या खाली घेतो. 11पेक्षा 1 लहान आहेत, मग इथे काय करायचं आहे, 11 0 0, वजाबाकीचं उत्तर बघा, वजाबाकी आली 1, वरून हा 1 जो राहिला होता तो आपण इथे खाली घेतला. परत 11ला 11चाच भाग लावला, 11 एके 11, वजाबाकी आली 0. मग बघा बाकी 0, बाकी 0, बाकी 0, म्हणजे या तिघांना सुद्धा पूर्ण भाग गेलेला आहे. पण पर्याय 2 मधल्या 166ला 11ने पूर्ण भाग गेलेला नाही आहे. म्हणून मी इथे या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 166. तिसरा प्रश्न बघा, 5345, 5464, 7435, 7084. आता याचा जर आपण विचार केला तर बघा या प्रश्न प्रकारामध्ये आपण जर या संख्यांची बेरीज केली, 5 आणि 3 8, 8 आणि 4 12, 12 आणि 5 17, मग यांची बेरीज किती येते 17. त्याच पद्धतीने या संख्येतील अंकांची बेरीज केली तर यांची बेरीज येते 19, या अंकांची बेरीज केली तर बेरीज येते 19, या अंकांची बेरीज केली तरी पण 19 येते. मग बघा सगळ्यांची बेरीज येते 19 19 19. मग इथे मात्र पर्याय क्रमांक 1 मधल्या संख्येची बेरीज 17 येते. म्हणून मी इथे या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, 8532, 9327, 3 5343, 2434. आता या संख्यांचा आपण विचार केला तर बघा आपण जर बारकाईने या संख्यांकडे बघितलं तर या सगळ्या संख्यांना 3ने भाग जातो, म्हणजे 3 संख्यांना 3ने भाग जातो आणि एक संख्या वेगळी आहे. आता प्रत्येक संख्येला 3ने भाग घालवत बसायचं का, तर नाही. आपण इथे काय करायचं, 3ची कसोटी वापरायची. मग 3ची कसोटी आपल्याला काय सांगते, तर 3ची कसोटी आपल्याला सांगते दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करायची आणि त्या बेरजेला जर 3ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 3ने भाग जातो. ही आहे 3ची कसोटी. मग बघा 8 5 13, 13 आणि 3 16, 16 आणि 2 17, 18 यांची बेरीज आली 18. मग 3 सक बघा 3 सक 18 म्हणजे 3 18ला 3ने भाग जातो, म्हणजे 8532ला सुद्धा 3ने भाग जातो, म्हणजे ही संख्या 3ने विभाज्य संख्या आहे. आता यांची जर आपण बेरीज केली तर बघा यांची बेरीज येते 21, यांची बेरीज येते 21, मग 3च्या पाढ्यामध्ये 21 आहेत, 3 7 21, म्हणून मग याही संख्येला 3ने भाग जातो. आता यांची जर आपण बेरीज केली तर यांची बेरीज येते 15, 15 हे सुद्धा 3च्या पाड्यामध्ये आहेत, 3 5 15, म्हणून मग ही सुद्धा 3ने विभाज्य संख्या आहे. आता यांची जर आपण बेरीज केली तर बघा 4 2 अधिक 4 6, 6 आणि 3 9, 9 आणि 4 13, किती येते बेरीज यांची 13. मग 13ला 3ने भाग जातो का, नाही जात, म्हणून मग याही संख्येला 3ने भाग जाणार नाही. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया.
बघा 75 अधिक 100, आता यांची इथे बेरीज करूया आपण. यांची बेरीज आहे 175, 125 अधिक 50 बरोबर यांची पण बेरीज आली 175, 130 अधिक 45 यांची पण बेरीज आली 175, 120 अधिक 65 यांची बेरीज येते 180. मग बघा सगळ्यांची बेरीज आली इथे 175, याची मात्र बेरीज आलेली आहे 180. मग इथे वेगळं काय आहे तर पर्याय क्रमांक 4 हा आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा पुढचा प्रश्न आहे 5320, 5268, 2050, 8070. मग बघा या संख्या आपण बघता क्षणी याचं उत्तर सांगू शकतो. बघा एकक स्थानी 0, एकक स्थानी 0, एकक स्थानी 0 इथे आहे का नाही? मग सगळ्या तर समसंख्याच आहेत, पण एकक स्थानी 0 असल्यामुळे या संख्यांना 10ने भाग जातो, पण या संख्येला 10ने भाग जाईल का नाही? म्हणून मी इथे वेगळं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. 47, 77, 17 आणि 67. आता बघा 47, 17 आणि 67 या मूळ संख्या आहेत आणि 77 ही कशी आहे? संयुक्त संख्या आहे, म्हणून मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, यांची वजाबाकी करायची आहे. 150मधून 70 गेले तर इथे बाकी येते 80, 125मधून 45 गेले तर इथे पण बाकी येते 80. यांची जर आपण वजाबाकी केली तर इथे बाकी येते 70 आणि यांची जर वजाबाकी केली तर इथे सुद्धा बाकी येते 80. बघा मग तीनही ठिकाणी 80 वजाबाकी येते आणि याची मात्र 70 वजाबाकी येते, म्हणून मग इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 3, 167 वजा 97. नववा प्रश्न बघूया आपण. 1530, 2652, 3243, 3672. आता या संख्यांमध्ये वेगळी संख्या बघा. बघा खूप सोपं आहे, बघता क्षणी कधी 15 दुने 30, 26 दुने 52, 32 दुने 64 पाहिजे होतं, 36 दुने 72. मग इथे आपण करूया. बघा 15 गुणिले 2 बरोबर किती आलं? 30 आलं. मग ती संख्या कोणती आहे? 1530. म्हणजे पहिल्या संख्येचे दुप्पट पुढे दिलेली आहे. आता इथे बघा 26 52, 26ची दुप्पट बघा 26ची दुप्पट 52, 26 दुने 52. आता इथे बघा 32ची दुप्पट बघा इथे 32, 32 गुणिले 2, 32 दुने किती असतात? 64. मग इथे असं पाहिजे होतं, पण इथे असं आहे का? इथे 43 आहे, म्हणून मी इथे हे येणार नाही, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ही वेगळी संख्या आहे. आता इथे बघा 36 गुणिले 2, मग 36 आहे तसं आणि 36ची दुप्पट इथे 72. मग बघा म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया.
4123, 9182, 5357, 6247. बघा, या प्रश्नांचं जर आपण बारकाईने निरीक्षण केलं, बघा या कडेच्या दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे 4 त्रिक 12, म्हणजे बघा अशी संख्या आहे. मग बघा 4 गुणिले 3 म्हणजे 4 त्रिक 12, 9 दुने 18, 5 5 सत्ता 35, मग साई सत्ता इथे 42 पाहिजे होतं पण इथे 24 आहे म्हणून इथे वेगळी संख्या आहे, पर्याय क्रमांक 4. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये वर्गीकरण याच्यामधील गटात न बसणारी संख्या कशी ओळखायची त्याची काही उदाहरणं पाहिलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.